badlapur स्टेशनजवळ लोकलमधून पडून महिला जखमी झाल्याची घटना घडली आहे. आज सकाळी नऊ वाजताच्या सुमारास ही घटना घडली. कर्जतहून मुंबईकडे जाणारी आठ वाजून एकोणसाठ मिनिटांची लोकल badlapur स्थानकात आली असता मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळे कल्पना जेडिया ही महिला आत जाऊ शकली नाही आणि लोकल सुटल्यानंतर गर्दीमुळे ती खाली पडली. यात या महिलेच्या डोक्याला इजा झाली असून रेल्वे पोलिसांनी तत्काळ तिला रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केलं आहे. badlapur रेल्वे स्थानकातून सकाळी आठ वाजून एकोणसाठ मिनिटांची मुंबईकडे जाणारी लोकल रवाना झाल्यानंतर तब्बल अर्धा तास एकही लोकल उपलब्ध नाही. त्यामुळेच ही लोकल पकडण्यासाठी प्रवाशांची मोठी घाई होते. मात्र ही लोकल कर्जतवरून येणारी असल्यामुळे आधीच गर्दीने भरून आलेली असते. त्यामुळे बदलापूरकर प्रवाशांना दारात लटकून प्रवास करावा लागतो आणि असे अपघात होत असल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.